गैरकायद्याची मंडळी जमून शेती आमच्या नावावर करून द्या असे म्हणत मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 21/5/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता सारणी शिवारात घडली आहे. म्हणून या प्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सारणी शिवारामध्ये आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून तुम्ही आमची जमीन आमच्या नावावर का करून देत नाही व तुम्ही आमच्यावर केलेली केस का काढून घेत नाही अशी भांडणाची कुरापत काढून शिवीगाळ करून काठीने, लाथाबुक्क्याने, दगडाने मारहाण करून जखमी करत जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी श्रीधर प्रल्हाद ठोंबरे वय 43 वर्ष यांच्या फिर्यादीवरून अनिल उद्धव ठोंबरे, राजेंद्र उद्धव ठोंबरे, उद्धव नामदेव ठोंबरे, कुशवर्ता उद्धव ठोंबरे, गोविंद सोमीनाथ बांगर सर्व राहणार सारणी तालुका केज या 5 जणांच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यात कलम 143, 147, 149, 324, 323, 504, 506 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार आघाव हे करत आहेत. या प्रकरणी दिनांक 22/5/2024 रोजी 1:43 दुपारी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 23 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे.